कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जर आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट घडत असेल आणि आपण स्वामी सेवेत असेल तर असं कधी होणार नाही की स्वामी सेवेत आहे म्हणजे आपल्या आयुष्यात दुःख अडचणी ह्या येणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे कर्म आहे त्यानुसार काही ना काही घडत असतं, पण स्वामींना त्याविषयी कधीही दोष देऊ नये, कारण जन्ममृत्यूच्या फेऱ्यात देखील स्वामी काही एक करू शकत नाही. त्यामुळे आजचा अनुभव हा खूप शिकण्यासारखा आहे. हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला दिव्य असा अनुभव येथे सांगणार आहे. अनुभव म्हणता येईल किंवा साक्षात्कार म्हणता येईल, स्वामींची प्रचिती देखील म्हणता येईल. काय झालं होतं ना की माझी आई आमच्या घरामध्ये स्वामींची खूप निस्सीम भक्त होती. ती आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून स्वामींच्या सेवेमध्ये होती. ती घरामध्ये खूप म्हणजे खूप स्वामींची सेवा करायची. तिच्या मला स्वामींचं थोडंफार येत होतं, वेड लागलेलं होतं, कारण ती आम्हाला मठात वगैरे घेऊन जायची आरतीसाठी स्वामींच्या. ती खूप म्हणजे खूप पारायणं वगैरे करत असायची. पण ही घटना आहे करोना काळातली. करोना काळामध्ये प्रत्येकाच्या घरावरती हे संकट आलेले होते. तसेच आमच्या घरावर देखील खूप भयानक संकट आले, कारण आमच्या घरातील सर्वांना हा करोना झाला होता. ज्यावेळेस करोना झाला त्यावेळेस माझी आई ही सर्वांसाठी प्रार्थना करायची आणि आमच्यासाठी धुमावती तीर्थ बनवायची आणि सेवा करायची. आता माझ्या या सेवेने माझ्या कुटुंबातील प्रत्येकजण हा ठीक होईल असं तिला वाटायचं आणि ती आम्हाला रोज तीर्थ देत असायची. आणि तसंच झालं, आम्ही सर्वजण ठीक झालो. आम्हाला सर्वांना करोना होऊन गेल्यानंतर तिला करोना झाला, पण तिच्यासाठी कोणी सेवा करत नव्हतं आणि तिला कसं याच्यातून बाहेर काढावं हे कळत नव्हतं. आम्हाला वाटायचं की ती स्वामींची एवढी सेवेकरी आहे, स्वामींची एवढी सेवा केली तिनं, एवढं तिच्याकडे पुण्य आहे, तर स्वामी तिला नक्की याच्यातून बाहेर काढतील आणि वाचवतील असं वाटायचं. आणि असंच झालं आणि तिला पण तिचा करोना हा खूप वाढत गेला. तिला शेवटी ॲडमिट करावं लागलं. दवाखाना देखील तिला मिळत नव्हता, तिला बेड देखील भेटत नव्हतं, व्हेंटिलेटरवर तिला ठेवावं लागलं आणि कसं तरी तिला भेटलं, पण तरीही तिचा तेथे मृत्यू झाला. आई जेव्हा वारली तेव्हा स्वामींची खूप भयानक चीड आली, खूप म्हणजे खूप. तुम्ही या जगात नाही, तुमचा एवढा परमभक्त आहे तो तुम्ही व त्याला वाचू शकले नाही आणि तुमचे अस्तित्वच नाही असं मी स्वामींना बोललो. आम्हाला शेवट आई देखील बघायला मिळाली नाही, कारण डॉक्टरांनी तिकडं तिकडंच तिला नेलं, आमच्याकडे तिला दिलं नाही. त्यामुळे आणखीनच स्वामींची मला चीड आली आणि मी घरी आलो आणि स्वामींना त्याच वेळेस मी घराबाहेर काढायचं ठरवलं. घरातले देखील माझ्यापुढे काही एक बोलले नाही. मी स्वामींचा फोटो मूर्ती एका याच्यामध्ये गुंडाळलं, बांधलं आणि एका मंदिरामध्ये त्यांना नेऊन ठेवलं. त्यानंतर माझा जो मुलगा आहे तो स्वामींच्या कृपेने झालेला होता आणि त्याचं नाव देखील आम्ही स्वामी ठेवलेलं होतं. पण स्वामींचं आजपासून घरात नाव घ्यायचं नाही म्हणून त्याच दिवशी मी माझ्या मुलाचं नाव हे चेंज केलं. माझा मुलगा 4-5 वर्षाचा होता त्यावेळेस मी त्याचं नाव बदललं आणि घरच्यांना ठामपणे सांगितलं, आजपासून याला कोणीही स्वामी म्हणायचं नाही, कारण याला जर स्वामी म्हटलं तर घरामध्ये हजार वेळेस स्वामींचं नाव घेतलं जाईल. मला यापुढे घरात श्री स्वामी समर्थ हा मंत्र हे नाव माझ्या कानावरती पडलंच नाही पाहिजे असं मी म्हटलो. आणि त्या दिवसापासून खरंच घरामध्ये स्वामींचं नाव वगैरे काही एक घेतलं जात नव्हतं, सर्व काही बंद झालं होतं. त्यानंतर असे दिवस चालू झाले. पण जेव्हापासून स्वामींना घराबाहेर काढलं तेव्हापासून दुःखाचे वादळ घरामध्ये सुरू झाले होते. कारण जो माझा मुलगा होता त्याला सतत आजारी राहू लागला, त्याला काय होतं काही कळत नव्हते. मी खूप डॉक्टर बघायचो, दर आठवड्याला त्याला दवाखान्यात न्यावं लागायचं म्हणजे न्यावंच लागायचं आणि तेथे खूप पैसे खर्च व्हायचे, असे चालू होतं. पण मी म्हटलं होतं काहीही झालं, कितीही पैसे जाऊ, काही होऊ, पण मी त्या स्वामींचे पायरी चढणार नाही आणि स्वामींकडे कधीच जाणार नाही असं मी ठामपणे सांगितलं होतं. आणि तसंच माझे खूप पैसे गेले. आणि एकदा काय झालं की माझा मुलगा हा खूप अचानक आजारी पडला. त्याला इतका भयानक ताप होता ना की त्याचा ताप हा उतरतच नव्हता. गोळ्या औषध देऊनसुद्धा ताप उतरत नव्हता. शेवटी त्याला ॲडमिट करावे लागले. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनीही शक्यता कमी दिली, कारण त्याच्या मेंदूमध्ये ताप गेला होता आणि तो पूर्ण कोमामध्ये गेला होता. त्यावेळेस मी काय करावं काही कळत नव्हतं. माझे हृदयाचे ठोके हे बंद पडत होते, कारण जशी आई गेली तसंच आता मुलगाही जातो काय असं मनामध्ये खूप भीती वाटत होती. डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी यायचं सांगितलं होतं, आपण शेवटचं काहीतरी याच्यावरती उपाय होतो का नाही ते बघू असं डॉक्टर बोलले होते. त्यावेळेस मी घरी आलो. रात्रभर मला झोपच लागली नाही. पहाटे पहाटे मला थोडीशी झोप लागली. त्यावेळेस काय झालं ना की एक वृद्ध व्यक्ती माझ्या स्वप्नामध्ये आले आणि मला तिथे असं ते माझ्यासोबत बोलू लागले की अरे वेड्या, तुझी आईला आम्ही उगाच नेलं नाही, कारण तुझी आई आमच्याकडे एकच प्रार्थना करत होती, माझ्या घरच्यांना सर्वांना सुखी ठेवा आणि त्यांच्यावरचं विघ्न मला द्या, मला काही झालं तरी मला होऊ द्या, पण त्यांचं विघ्न मला द्या आणि या महामारीतून आम्हाला बाहेर काढा. मला तुम्ही हवं तर न्या, पण माझ्या कुणाला घरच्यांना नेऊ नका. तुझ्या आईने ही प्रार्थना आमच्याकडे केली आणि तिची इतकी तळमळ ही होती की त्यामुळे आम्हाला देखील तिची प्रार्थना ही ऐकावीच लागली आणि आम्हाला तुमच्यावरचं विघ्न तिच्यावरती घेऊन तिला या जगातून न्यावं लागलं. आम्ही तिला मुद्दाम नेलं नाही असं बोलले. आणि हां, घाबरू नको, तरी तू जरी मला तुझ्या घराबाहेर काढलं तरी मी तुला कधीही सोडणार नाही, कारण तुझ्या आईची जी सेवा माझ्यापर्यंत पोचली आहे त्याची पुण्याई अजून शिल्लक आहे, कारण तिने जी काही सेवा केली होती ती फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आत्तापर्यंत केलेली होती. त्यामुळे घाबरू नको, मी तुझा हात कधीही सोडणार नाही आणि तुझ्या मुलाला मी काही एक होऊ देणार नाही. त्यावेळेस मला त्या स्वप्नात असं दिसत होतं की त्या बाबांनी विभूती दिली आणि माझ्या मुलाला ती विभूती लावली आणि लगेच माझा मुलगा हा उठला होता असं दिसलं. ज्यावेळेस हे स्वप्न पडलं मी ताडकन जागं झालो, पूर्ण घामाने चिंब झालो होतो. लगेच मी त्या दिवशी सकाळी उठलो आणि आंघोळ वगैरे करून मी पहिल्यांदा ज्या स्वामींना 2 वर्ष झाले होते घराबाहेर काढलं होतं, घरात त्यांचं नाव देखील घेतलं जात नव्हतं, त्या स्वामींच्या मठाची पायरी अक्षरशः 2 वर्षांनी मी चढलो होतो. त्या दिवशी सकाळीच मी आंघोळ केली आणि लगेच स्वामींच्या मठात गेलो. तेथे आरतीसाठी मी थांबलो. आरती वगैरे सर्व झाली, स्वामींना मुजरा केला आणि तेथील जे अभिषेकचं तीर्थ होतं ते तीर्थ घेतलं आणि जी आरतीची विभूती पडली होती ती विभूती घेतली आणि तसेच लगेच दवाखान्यामध्ये गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर माझा मुलगा हा कोमातच होता. डॉक्टर त्याला भेटूही देत नव्हते, पण मी खूप विनंती केली आणि त्याला भेटायचं असं ठरवलं आणि भेटल्यानंतर जी विभूती मी तिथून आणली होती ती त्याच्या कपाळी लावली आणि सर्व अंगाला ती विभूती लावली. त्यावेळेस माझा मुलगा 3 दिवस झाले होते, त्याने डोळेही उघडले नव्हते आणि त्याने हालचाल देखील केलेली नव्हती, पण ती विभूती लावल्यानंतरच 2-3 तासाने त्याने त्याचे डोळे उघडले होते. त्यावेळी डॉक्टरांनी थोडासा म्हणजे काहीतरी होऊ शकतं असे सांगितले. त्यानंतर जेव्हा मुलगा शुद्धीवरती आला, त्याने डोळे उघडले, त्यानंतर मी ते अभिषेकचं तीर्थ त्याला पाजलं आणि ते तीर्थ वगैरे पाजल्यानंतर आणि सेवाही सुरू झाली. त्याच्या नाडीवरती सेवा करू लागलो. त्यानंतर त्याला थोडी थोडी शुद्ध येऊ लागली आणि त्याला तेथून ICUमध्ये घेण्यात आलं. ICUमधून तो आता व्यवस्थित ठीक होऊ लागला होता. त्यामुळे स्वामींची माझी वरची ही कृपा माझ्यावरती खरंच राहिली होती. आणि त्यानंतर माझा मुलगा तेथून नीट झाला आणि डिस्चार्ज होऊन घरी आला. घरी आल्यानंतर मी पुन्हा स्वामींची मूर्ती फोटो घेऊन आलो आणि घरामध्ये स्वामींची सेवा ही चालू झाली. त्या दिवसापासून मी खरंच खऱ्या अर्थाने स्वामी भक्त झालो. मी जरी स्वामींना सोडलं पण स्वामींनी खरंच माझा हात कधीही सोडला नाही असं वाटतं. आई गेली म्हणून स्वामींवरती रागवलं, पण स्वामींनी माझ्या मुलाला खरंच नवीन जीवदान दिलं. स्वामींनी मला दाखवून दिलं की माझी चूक नव्हती, सर्व काही माझा हा खेळ होता.
असं दाखवून दिलं. आणि त्या दिवसापासून घरातील सर्वजण हे स्वामींचे सेवेकरी झाले आणि पुन्हा एकदा स्वामींची आमच्या घरामध्ये स्थापना झाली. असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती म्हणजे किती स्वामींची प्रचिती ही महान आहे. स्वामींची लीला कोणीही जाणू शकत नाही. जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. स्वामी जे करतात भक्ताच्या भल्यासाठीच करत असतात. त्यामुळे स्वामींवरती कोणीही रागू नका. जे होतं ते चांगल्यासाठी घडत असतं. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.